नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पारंपरिकतेची ओळख असलेल्या नागपंचमी सणाच्या उत्सवात रंगणार आहोत. नागपंचमी हा सण आपल्याला निसर्गाशी नातं जोडतो. सर्पदेवतेची पूजा करून आपण तिच्या रक्षणकर्त्या शक्तीला वंदन करतो आणि या दिवशीची परंपरा म्हणजे ज्वारीच्या लाह्या, गोड कुरकुरीत आणि सणाचा आनंद वाढवणारा. आज आपण पारंपरिक पद्धतीने या lahya कशा बनवायच्या ते शिकूया. चला तर सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नागपंचमी विशेष आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या. नागपंचमी सणाला पुरणपोळी, पुरणाचे दिंड किंवा ज्वारीच्या लाह्या बनवल्या जातात. तर तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ बनवले जातात नागपंचमी सणाला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. नागपंचमी सणाला आमच्याकडे ज्वारीच्या लाह्या किंवा मार्केटमध्ये लाह्यांची ज्वारी विकत मिळते, ती मार्केटमधून विकत आणून त्याच्या lahya डायरेक्ट बनवल्या जातात. तर इथे मी तुम्हाला आज घरगुती पद्धतीने घरातल्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या त्या अगदी सोप्या पद्धतीने चवीलाही तितक्याच अप्रतिम लागणाऱ्या अशा lahya बनवून दाखवणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे बघू शकता, lahya बनवण्यासाठी मी इथे ज्वारी घेतलेली आहे. तर बघू शकता, ही निवडून स्वच्छ घेतलेली आहे ज्वारी. तर ही ज्वारी घेताना मोठी अशी ज्वारी असलेली घ्यायची, म्हणजे lahya मोठ्या मोठ्या आणि छान फुलतात. तर ही ज्वारी मी 1 कप घेतलेली आहे. तर या 200 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने 1 कप, आणखी आपल्याला अर्धा कप लागणार आहे ज्वारी. टोटल आपल्याला 1.5 कप ज्वारी लागणार आहे. तर या घेतलेल्या ज्वारीचं बाहेरचं आवरण कडक असतं व आतून मऊ असते ही ज्वारी, त्याच्यामुळे ही ज्वारी आपल्याला उकडून घ्यायची आहे. lahya बनवायची ज्वारी आणली तर त्याच्या तुम्ही डायरेक्ट lahya बनवून घेऊ शकता. तर या ज्वारीच्या डायरेक्ट lahya फुलत नाहीत, ते अर्धवट अशा फुलतात किंवा ज्वारी मध्येच कच्ची राहते किंवा नुसतीच करपू लागते. त्याच्यामुळे ही ज्वारी आता आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर एकीकडे मी गॅस चालू करून पाणी उकळून घेतलेलं आहे. झाकण काढून घेऊया. या उकळलेल्या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ज्वारीला मीठ लागतं व lahya चवीला खूप छान लागतात. काही जण पाण्यामध्ये मीठ न टाकता ज्वारी अशीच उकडून घेतात, तर तसं न करता पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ज्वारीलाही मीठ लागतं आणि लाह्याही चवीला छान लागतात. आता याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा तेल. पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये टाकूया ज्वारी. ही ज्वारी मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये.
मिक्स केल्यानंतर 1 ते 2 मिनिटं झाकण झाकून ही ज्वारी उकडून घेऊया. तर ही ज्वारी जास्त उकडवायची नाहीत, 1 ते 2 मिनिटांमध्येच उकडून घ्यायची. तर ज्वारी उकडवताना पाण्यामध्ये तेल आणि मीठ टाकल्यामुळे तेल आणि मीठ ज्वारीला व्यवस्थित लागतं व lahya चवीलाही छान लागतात. आवडत असल्यास पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा हळदही टाकून घेऊ शकता, त्याच्याने lahya आपल्या दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि चवीलाही तितक्याच छान लागतात. तर इथे मी हळद स्किप केलेली आहे. 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. 4 ते 5 मिनिटं ही ज्वारी अशीच पाण्यामध्ये ठेवायची. ही ज्वारी 1 ते 2 मिनिटं उकडल्यानंतर गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं ठेवलेली होती. तर आता आपण झाकण काढून घेऊया. इथे बघू शकता अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटं पाण्यामध्ये ही ज्वारी उकडून घेतलेली आहे. 2 मिनिटांमध्ये उकडून घेऊन ही सुद्धा ज्वारीचा आकार थोडासा मोठा झालेला आहे. आता आपण ही ज्वारी गाळून घेऊया. ज्वारी उकडल्यानंतर याच्यावरती हलकी किंवा एखादी किडलेली ज्वारी असते ती पाण्याच्या वरती अशी तरंगते. तर ही ज्वारी तरंगलेली साईडला काढून घ्यायची. वरचं पाणी ओतून घ्यायचं. बघू शकता इथे काढलेलं ही पाणी ओतून देऊया. तर खाली असा रिकामा बाउल ठेवायचा, त्याच्यावरती पुरणाची चाळण किंवा झाऱ्या ठेवायचा. आता ही ज्वारी आपण गाळून घेऊया. तर अशी चाळण ठेवायची. पूर्णपणे या ज्वारीतलं पाणी नितळलं पाहिजे. हलवून घ्यायचे आणि पूर्ण पाणी काढून घेऊया. 1 ते 2 मिनिटं ही चाळण अशीच ठेवूया. या ज्वारीतलं पाणी पूर्ण नितळलेलं आहे, बघू शकता इथे. तर याच्यातली ज्वारी ही तोडून मी तुम्हाला दाखवते. बघू शकता नखाने अशी ही ज्वारी तुटली जाते. बाहेरचं आवरण सॉफ्ट झालेलं असतं थोडं, पण आतून असं कडकच असतं हे. तर ही ज्वारी उकडताना जास्त वेळ उकडवायची नाही, तर ती नखाने तुटली पाहिजे अशीच उकडून घ्यायची आणि आतलं आवरण कठीणच राहिलं पाहिजे इतपतच ही ज्वारी उकडून घ्यायची. तर बघू शकता इथे पाणी नितळल्यानंतर ही ज्वारी आता आपल्याला कॉटनच्या कापडावरती टाकून पुसून घ्यायची आहे. तर इथे ज्वारी पूर्ण पुसून झालेली आहे. ज्वारीमधलं पाणी पूर्ण या नॅपकिनला लागले. ज्वारी पूर्ण कोरडी झालेली आहे, बघू शकता इथे. ज्वारी उकडल्यामुळे ज्वारीला छान तेलाची चकाकीही आलेली आहे. तेल मीठ छानपैकी या ज्वारीला लागलेलं आहे. आता ही ज्वारी एका ताटामध्ये काढून घेऊया.
ताटामध्ये पसरून घ्यायची ज्वारी. ताटामध्ये पसरून झाल्यानंतर ही ज्वारी तुम्ही फॅन खाली किंवा घरामध्येच 10 ते 12 तास सुकवून घ्यायची. तर तुम्ही रात्रीची तयार अशी ज्वारी केली तर रात्रभर सुकवून घ्यायची. या ज्वारीला उन्हामध्ये अजिबात सुकवून घ्यायची नाही, घरामध्ये सुकवून घ्यायची. तर आता आपण रात्रभर सुकवून घेणार आहोत. रात्रभर ज्वारी सुकवून घेतलेली आहे. बघू शकता इथे दुसऱ्या दिवशी ज्वारी आपली सुकलेली आहे. या ज्वारीची आता आपण lahya बनवून घेऊया. lahya बनवण्यासाठी एकीकडे मी गॅस चालू करून कढई गरम करून घेतलेली आहे. तर lahya बनवण्यासाठी कढई जाड बुडाची व जाड कढईचा वापर करायचा, म्हणजे ज्वारी फुटून lahya आपल्या व्यवस्थित फुलल्या जातात. शक्यतो पातळ बुडाचं भांडं अजिबात वापरायचं नाही lahya बनवताना. तर आपली कढई इथे गरम झालेली आहे. lahya बनवताना कढईमध्ये 1 ते 1.5 मूठच टाकून घेऊया. सुरुवातीला गॅस थोडासा हाय फ्लेमवरती ठेवायचा. कॉटनचं कापड किंवा एखादा नॅपकिन घ्यायचा, या ज्वारीवरून फिरवून घ्यायचा. या ज्वारीला एकसारखी ऊब लागली पाहिजे. या पद्धतीने ही ज्वारी फिरवून घ्यायची अशी पॅनमध्ये. नंतर ना गॅस स्लो करून घ्यायचा. ज्वारीवरून सतत नॅपकिन फिरवत राहायचं, म्हणजे ज्वारीला एकसारखी ऊब लागून lahya व्यवस्थित फुटल्या जातात. 1 ते 2 मिनिटं लागतात lahya फुटायला. तर बघू शकता एक एक लाही फुटायला लागलेली आहे. ज्वारीला एकसारखी चांगली ऊब लागलेली आहे. तर लाही तयार होत असताना याच्यावरती झाकण झाकायचं, म्हणजे लाही कढईच्या बाहेर पडणार नाहीत उडून. तर बघू शकता इथे वरूनच ज्वारी फुटून आपल्या lahya तयार व्हायला लागलेल्या आहेत. तर मध्ये झाकण काढून घ्यायचं, आणखी ज्वारी मिक्स करून घ्यायची, म्हणजे lahya व्यवस्थित फुटल्या जातात. परत झाकण झाकून ठेवायचं, lahya व्यवस्थित फुटू द्यायच्या. जोपर्यंत सर्व ज्वारी फुटत नाही तोपर्यंत अधूनमधून हलवून घ्यायचं. परत झाकण झाकायचं, परत ज्वारीच्या lahya फोडून घ्यायच्या. तर बघू शकता किती छान दिसते बाहेरूनच ज्वारी फुटून lahya तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तयार झालेल्या lahya एखाद्या डिशमध्ये काढून घेऊया. झाकण काढून घ्यायचं. एका डिशमध्ये lahya काढून घेतलेल्या आहेत. याच प्रकारे आपण राहिलेल्याही ज्वारीच्या lahya बनवून घेऊया. इथे बघू शकता ज्वारी फुटून आपल्या lahya तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र lahya फुललेल्या आहेत. आता आपण बघूया तर 1.5 कप ज्वारीच्या किती lahya तयार झालेल्या आहेत. तर lahya अशा घोळून घ्यायच्या आणि वरच्या वरच्या मोठ्या lahya काढून घेऊया या कपामध्ये.
तर इथे आपला 1 कप भरलेला आहे, या बाउलमध्ये ओतूया. आणखी घोळून घोळून काढूया. तर दुसराही कप भरलेला आहे लाह्याने, ओतूया. 1.5 कप ज्वारीपासून टोटल आपल्याला 2.5 कप lahya तयार झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकता, इथे अर्धवट फुललेल्या किंवा करपूस अशी भाजलेली ज्वारी शिल्लक राहिलेली आहे. याला आपण गणगटही म्हणू शकतो. ही राहिलेली ज्वारी तुम्ही थालीपीठच्या भाजणीमध्ये या ज्वारीचा वापर करून थालीपीठ बनवू शकता. तर इथे बघू शकता, नागपंचमी सणाविषयी ज्वारीपासून पांढऱ्या शुभ्र अशा lahya तयार झालेल्या आहेत. नवीन शिकणाऱ्यांसाठी lahya बनवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि lahya तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
तर ह्या ज्वारीच्या लाह्या पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत अशा तयार होतात. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.